आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
तेज तुफान न्यूज सोशल मीडिया चॅनलसाठी एक ब्रेकिंग न्यूज हाती येत आहे. आंबेगाव तालुक्यातील पुणे नाशिक महामार्ग क्रमांक साठ एकलहरे येथील शिंदेवाडीकडे जाणाऱ्या चौकामध्ये एका ट्रॅव्हलवर ट्रॅव्हल बस भरधाव वेगात येऊन म्हाळुंगे पडवळकडे दुचाकीने जाणाऱ्या एका पुरुषाला व महिलेला उडवल्याने ते गंभीर जखमी झाले होते. गंभीर जखमी झाल्यानंतर अँब्युलन्समध्ये त्या दोघांना मंचर येथे उपजिल्हा रुग्णालयात व खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. परंतु म्हाळुंगे पडवळ येथील रुपाली प्रणाल पडवळ या गंभीर जखमी झाल्याने ते आज सकाळी मृत पावले आहेत. तसेच त्यांचे दीर अक्षय हनुमंत पडवळ हे गंभीर जखमी झालेले आहेत व त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र त्यांची सुद्धा प्रकृती गंभीर आहे. पुणे नाशिक महामार्गावर शिंदेवाडीकडे जाणाऱ्या तसेच कळंब व म्हाळुंगे पडवळकडे येणाऱ्या व उत्तर दक्षिण नाशिक व पुणे अशा प्रकारचा जो चौक आहे त्या चौकामध्ये आतापर्यंत पुलाचं बांधकाम झालेले नाही. अनेक सोशल कार्यकर्त्यांकडनं तसेच स्थानिक काही वाडीतील कार्यकर्ते नागरिकांतर्फे पूल बांधण्याचं आवाहन करण्यात आले होते. तसेच या ठिकाणी जर पूल बांधला नसेल तर मोठमोठे सिग्नल बसून तसेच महामार्गाचा जो चौक आहे त्या अगोदर व त्यापुढे साधारण तीनशे मीटरवर चांगल्या दर्जाचे स्पीड ब्रेकर बसवण्यात यावेत, जेणेकरून अपघाताला आळा बसेल. परंतु पुणे नाशिक महामार्ग प्रशासन आतापर्यंत या गोष्टींमधून काहीही बोध घेताना दिसून आलेले नाहीत. त्यांनी आतापर्यंत फक्त छोटे मोठे निकृष्ट दर्जाचे स्पीड ब्रेकर बसवले होते, परंतु ते ब्रेकर मोठी वाहने हे सर्रासपणे ओलांडून पुढे पुढील जाणाऱ्या मोटरसायकल किंवा कारवर जाऊन अपघातग्रस्त होतात व त्यामध्ये नाहक स्थानिक लोकांचे प्राण जात आहेत. जर दोन दिवसांमध्ये या चौकामध्ये सुरक्षा उपाययोजना केल्या नाही तर तिसऱ्या दिवशी रस्ता रोकोला बसणार आहे, असं येथील माजी उपसरपंच स्वप्नील शेठ डोके व कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी पुणे नाशिक महामार्ग प्रशासनाला चॅलेंज केले आहे. तेज तुफान न्यूज चॅनलसाठी आयुब शेख, कळंब, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.